आजचा आमचा हा दुसरा दिवस उजाडला आहे. राजेशची लगबग चालू आहे. सकाळ सकाळच गाडी धुतोय. रम्य पहाट कोकणातली. दुसरा दिवस आहे आणि चाललोच ratnagiri jetty वर जायचा विचार आहे. बघू jetty वर हां मासे मिळतात काय पाहायचे. आपला परिसर पाहू शकता, इथे पूर्ण ग्रीनरी. पावसमधील इथे एरवी येतो तेव्हा इथे ग्रीनरी नसते, पावसाळ्यात बघा फुल टू ग्रीनरी, म्हणजे एकदम हिरवागार kokan. ह्यो बंगला आपला. pawas नाक्यावर नाश्त्यासाठी थांबलोय. सकाळचा नाश्ता आमचा वडापाव. सकाळी चहा आणि टोस्ट आपला खाल्ले, परंतु हा वडापाव हा फेमस आहे पावसचा आमच्या, त्यामुळे इथे वडापाव खायला आलो. छान असतो वडापाव.
ना नको तुला, मग दोन दे.
वडे गरम गरम. मी jetty ला आलो आहे. jetty, ratnagiri jetty. इथे मासेमारीचे व्यवसाय चालतो आहे आणि एक म्हणजे मोठा, जसं आपल्याकडे मुंबईला भाऊचा धक्का वगैरे कसे मासे मिळतात त्याप्रमाणे आम्ही इथे पुन्हा एकदा jetty ला आलो आहे. या मोठ्या मोठ्या बोटी आहेत ज्या मासे पकडायला आतमध्ये जातात बंदरात, आणि आम्ही ह्या बंदरावर आलो आहे ratnagiriच्या इथे. पाहूया मासे मिळतात का काही. उशीर झाला आहे, 9 वाजता. सकाळी झालं तर इथे माशांचा लिलाव वगैरे चालतो.
तो असा याच्यामध्ये पण गेलेला ना ह्या ह्याच्यात.
दोघं चाललेत चालेत कोणते छत्रीतून. आम्हाला छत्रीत घ्या रे, हे अरे अरे छत्रीत घ्या दोघांना, दोघं भिजतोय आम्ही. आणि मी भिजत चाललोय मस्त. हा पाऊस आलाय आणि jetty वर आहे बघा. दिवसानं आलोय म्हणून समजलं नाही, पण शेड मस्त छानशी अशी बांधून दिली, ते पूर्वी नव्हती, आता शेड बांधले, आत्ताच बांधले वाटतं ना रे. हे हलवा आहे ना, काय खापरी, खापरी पापलेट, हे पापलेट ना, आणि हलवा ना.
खापरी. खापरी पापलेट. कैशी
फ्रेश आत्ता आलेली आहेत बघा.
कैसा आहे?
800 रुपये किलो. ये 200, ये 300, 120.
कोळंबी हे बघ, वाट्यावर किलोवर आहे ना. हा मोठा आहे. हा काय आहे? हा काय आहे? सुरमई आहे ना? हा काय आहे? हा कोणता आहे? मोडासा. हे बघ लापतोस, हे बघ ते कोलंबी बघ किती मोठी आहे. पापलेट्स आहेत. हा पण मोडासा आहे ना, तोच आहे ना सुरमई.
सुरमई
700 रुपये
आता 900 1000 रुपये आमच्याकडे होती,
किलो.
किलो, 700 रुपये किलो ही.
आता रेट असा. कोलंबी आहे, पापलेट आहे. पापलेट पण फ्रेश आहे एकदम, कवल नाही उतरलाय बघा. काय पाहिजे बा?
गेला गेला पाऊस गेला जा. बरोबर, परत प्रवीण दुसरीकडे चाललाय बघा.
कुठे वाटे लावले?
वाटे बघायला चाललाय.
वाटे काय कुठे लावलेले?
वाटे बिटे लावत नाहीत रे, किलोच्या भावाने मिळतात भावा. हे कसे आहेत? किलोच्याच भावाने मिळतात.
किलो 850.
मी बोलो ना, वाटे नाहीत भाई की.
मग काढू एक छोटी.
आणि ही कशी?
ही 550 आहे.
किती येतील किलोला?
तर ही आता किती होणार आहे? 1.5 किलो पण नाही आहे ती सर्व.
550.
काय
मोठी आहे ना, वजन.
घे पाहिजे.
काय कशी बोलतो?
रुपये किलो.
मार
साफ करायचे आहेत ना?
एक किलो. हा हा साफ करायचे. 1 किलो 300 ग्रॅम बसले ना. 600 रुपयांना कोलंबी घेतलेले आम्ही इथे छानसे.
टकली काढून टाकू, राहून दे ना.
नको काढ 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 नको,
काढ काढ काढ, परत ते कोण आपण
अरे फ्राय करून मस्त लागतं.
मग ते वेगळे घे, मग कापू काढून.
एवढी माणसं नाही, 4 जण आहेत.
बस झाली.
हे कसं आहे हे?
120 रुपये किलो.
120 रुपये किलो दिलेत. आणि बोंबील 120 रुपये किलोने दिलेत.
बोंबील पण 120 रुपये किलो.
बोंबील पण ताजे आहे.
हे बांगडा आहे ना. कोळंबी ती मोठी कोळंबी आहे. पापलेट तिथे 800 रुपये, 700 रुपये. आणि सुरमई 700 रुपये किलो आहे. ही सुरमई जवळजवळ 2 किलो भरेल.
याचा 65 एक नंबर.
हे काय हां, माखलं ना, माखलं कशी देत आहे?
120 रुपये किलो.
120 रुपये किलो. हे माखलं साफ करून घेतोय आम्ही.
डोक्यात काय असतं खायला? हा, कालवण करतात ना.
कशा माखल्याच्या?
नाही,
अच्छा, ह्याचं ना कोलंबीचं ना,
कोलंबी ते हा गोल गोल हा.
गोल करते मावशी. आम्हाला
कोथिंबीर काय करायची ना कोलंबीची?
माखलं आणि कोलंबी घेतलेत आणि कालचे मासे आहेत आमच्याकडे. होय, सुंदर असं वातावरण आहे मार्केटचं, सुगंध सुटला आहे मच्छीचा. नाही, आपलं काम झालंय आता, बाकी मच्छी बघायची गरज नाही. राजेश धावतोय पुढे पुढे. बस मच्छी मिळाल्या खत्ता. भर पावसात ना बंदरावर आलोय jetty वर मासे घ्यायला. हा भाई प्रवीण, मासे म्हणजे आपल्याला भारी. हा कुठे कुठे फिरताय, अजून कुठे असेल तर शोधून काढ. गावकडे झाला, हे झाला, आता बंदरावर आले jetty. याला मिरकरवाडी jetty बोलतात ना काहीतरी, मिरकरवाडी jetty ratnagiri त फेमस आहे. पाहू शकता माझ्या मागे इथे माशाचा म्हणजे व्यवसाय चालतो, विक्री व्यवसाय. आणि हा होलसेलमध्ये एकदम, म्हणजे जसं आपण मुंबईत भाऊच्या धक्क्यावाला वगैरे जातो त्याप्रमाणे इथे बोटीवरनं माल उतरतो, फ्रेश माल आपल्याला मिळतो.
पावसामध्ये.
एवढं पण मोठे आहे, अरे भरपूर मोठे मोठे आहेत ना. अशा प्रकारे jetty वरून आम्ही या बंदरावरून मासे घेतलेत आणि आता चाललोय.
त्या रोडला गेले, ह्या रोडला.
हा, आम्ही असा वळसा घालून गेलो. ॲक्च्युली गाडी इथेच लावलेली आणि इथूनच आपल्याला इथे आतमध्ये मार्केट आहे, इथे ते शेड दिसते ती. आणि आम्ही असा वळसा घालून गेलो, पण जाऊ देत, आजचा दिवस दुसरा दिवस चांगला जातोय, मस्तच चांगले मास कोळंबी आणि माखलं घेतलेत. आता मंदिरात जायचंय काळ भैरवाच्या. आमच्याबरोबर राजू आहे, त्याचा कुलदैवत आहे आणि त्या राजूच्या मंदिरात जायचं. तृणबिंदुकेश्वर जंबुकेश्वर म्हणजे कालभैरव बोलतात त्याला. ratnagiri च्या मंदिरात आलोय. कुठे गेला राजू? नारळ घ्यायला गेलाय.
मंदिराच्या समोरच अगदी मोठं मोठं असं झाड आहे पिंपळाचं आणि त्याच्या समोरच मंदिर आहे आणि ते काळभैरवाचं मंदिर आहे तिकडे. हे हनुमंताचं मंदिर आहे. मी तर मंदिराच्या आतमध्ये जाणार नाही आहे, राजू फक्त जाईल, कारण त्याला नारळ द्यायचा आहे कालभैरवाला. आणि हे कालभैरवाचं मंदिर आहे आणि हे दीपस्तंभ आहेत आणि समोरच पावसमधील दुसरा दिवस आणि मुसळधार पाऊस पडतोय आणि ह्याच पावसासाठी आम्ही कोकणात येतो.
परत बाहेर पडायचं नाही काय.
ratnagiri त येऊन पाऊस नाही अनुभवला होता, गेली 2 वर्ष पावसात येतोय आणि यावेळेस जो पाऊस भेटलाय तो सुपर तुफान आहे, एकदम एक नंबर.
एक तो तेवढाच आहे वाटतं ना, तो एक घेतला वाटतं.
सुंदर वातावरण आहे, फुल मुसळधार पाऊस पडतोय कोकणात आणि हा जो रस्ता भिजलेला आणि मुसळधार पाऊस आणि दुतर्फा हिरवी हिरवीगार झाडे, हिरव्या हिरव्या रंगाची साडी गणदाट, संग चरवा दिसतो कसो खंडाळाचो घाट, आमच्या कोकणाचो रस्तो खंडाळाचो घाटात नाव.
आणि रोड मालवण कट्ट्यापासून अमेरिकेला जायचं. देवगडला जायचं.
<laughs> वातावरणासाठी आम्ही इथे आलो आहोत त्या कोकणामध्ये. आज मुसळधार पाऊस पडतोय, आपण बघता पूर्ण ब्लॅकआउट म्हणजे काळं झालेलं आहे आणि ह्या गर्द हिरव्या झाडीत असा मुसळधार पाऊस पडतोय आणि आम्ही त्याचा आनंद लुटताना कोकणात ह्या 4 दिवसाची जी आम्ही मजा करतोय, एन्जॉय करतोय. खरोखर इथे पाहू शकता बंगल्याच्या बॅक साईडला पूर्ण माळरान आहे आणि तिथं एवढा मोठा पाऊस आहे, असं भिजावंसं वाटते, पण जस्ट आंघोळ करून बाहेर आल्यामुळे नक्की उद्या भिजू. हा प्रवीण त्या पावसात पण तेवढ्या पावसाप्रमाणे धोधो कामाला लागलेला आहे, ह्याला काय सांगायला नको, भरपूर पाऊस आहे आणि खरंच वातावरण खूप छान आहे. आपण इथे पुढच्या दरवाजात जाऊया. इथे आपल्याला पुढच्या दरवाजात आल्यानंतर इथे पाहू शकता हा तुफान पाऊस न थांबणारा असा कोकणातला, नारळाच्या झावळीतून गळणारं पाणी आणि आपल्याला पन्हाळ्यातून गळणारं पाणी, असा आनंद जो असतो, हिरवीगार गर्द झाडी पाहत मस्तपैकी निवांत या झोपाळ्यावर झोके घेत मस्तपैकी आम्ही 4 दिवस फुल एन्जॉय करणार आहे. है ना राजू? <laughs> ए भारी kokan kokan. आणि एवढ्या धोधो पावसात पण आमचा आपला बिचारा आमच्यासाठी खूप मेहनत घेणारा राजेश जेवण करतोय आणि सगळं आमच्यासाठी. खरोखर होल अँड सोल ऑलराऊंडर आहे तो. खरं त्याच्या जेवणाची टेस्ट पण लय भारी असते.
दिवस. आणि आज जेवणामध्ये आपल्याकडे माकलं आहे, बोयरेचं सार आहे आणि काय झिंगा फ्राय आहे भाई, एक नंबर चपाती आहे, भात आहे.
डोकं दे बाया. हे विकासला दे मग.
आणि होल अँड सोल राजेशने केलं आहे. राजेश आहे म्हणून आम्हाला जेवणाची एक माणसाचा श्रावण आहे इथं. सॉरी मित्रा, <laughs> तू डाळ भात खा, चपाती खा, ओके.
हे मासे घ्यायचे, याचे मासे घे.
<laughs> आणि आम्ही इथे फुल एन्जॉय. आपण इथे पाहू शकता आजचं जे वातावरण आहे म्हणजे दुसऱ्या दिवसाचं फुल काळोख आणि पावसाचं वातावरण आहे आणि आम्ही इथे मस्त एन्जॉय करतो आहे.
हा, कोलंबी दोन दोन घ्या, बाकी
माखलं, कोलंबी फ्राय आणि बोरे.
तुला साप नाही दिला ना.
एक नंबर ना आशिष, कसं आहे?
एक नंबर, जबरदस्त.
टेस्टी ना? मामाला शेअर द्या, मामाला हॅट्सअप मामा. राजेश एक नंबर. वाजता निघाले आईस्क्रीम खायला pawas ला.
हे
कोणते? हे बघा, हाच तो स्पॉन्सर फायनान्सर आमचा.
स्पॉन्सरर.
आणि आईस्क्रीम खायला चाललाय. तुझ्याकडे पण दाखव, हाच एक तो. आणि पुढे बसलेल्या काळोख आलाय हे.
हे प्रमोटर आहेत.
हा, आणि आम्ही चाललो आहोत. ह्या पाहू शकता आपण इथे फुल पाऊस आणि फुल पाणी आहे.
ह्या गरीब
हा गरीब आमच्या मित्राला त्रास देत आहेत, राजूला.
गरीब प्राण्याला त्रास देत.
बिचाराला झोप आली होती, पण तो 11 वाजता उठवून आईस्क्रीम खायला नेत आहेत.
तो.
काहीतरी आणलंय.
एकटा माणूस आहे.
हा, pawas बस स्थानकच्या इथे आम्ही भवानी शंकर स्वीट्स मार्टला आईस्क्रीमसाठी आलो आहे. हलक्या फुलक्या आईस्क्रीम आणलेत, पण ठीक आहे, ओके, it's okay. भाई काय आईस्क्रीम आहे, काय आहे हे? कुल्फी dairy day. Okay, आता आम्ही कुल्फी खाणार आहे. हां, डोक्याच्या लाईटवर जाऊ नका भाई, ही लाईट म्हणजे लय भारी आहे. आम्ही जेव्हा हां ही लाईट आहे तुम्हाला दाखवतो मी, ही अशी आहे, इथे उजेड खूप येतो. आणि ह्या आईस्क्रीम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ते आहे काय हे भाई, या दुकानवाल्याला I think so म्हणजे 15 ऑगस्टची ऑर्डर असेल, त्याच्यामुळे तो 3 वाजे पण काम करणार. आणि आमचं लक होतं, दुकान उघडं आहे आणि आम्हाला आईस्क्रीम खायला मिळालं इथं. असा हा आमचा पावसमधला दिवस खूप सुंदर गेला, हसी मजा करत करत. आणि उद्या पुन्हा भेटू मित्रांनो. शुभरात्री, जय श्रीराम.